modi सरकारला 11 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 11 वर्षापासून मोदींचं सरकार, काय सांगाल तुम्ही?
11 वर्ष पूर्ण झाले, पण 11 वर्षामध्ये जो खऱ्या अर्थाने बदल घडवणं अपेक्षित होतो तो कुठलाही बदल घडलेला दिसत नाही. उलट जर विचार केला तर modi सरकारच्या कालखंडामध्ये जातीय संघर्ष निर्माण झालेला बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळत आहे. वेगवेगळ्या गोष्टींचे गरज नसताना इव्हेंट केलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहे. पण ज्या पद्धतीने विकास होणं अपेक्षित होतो तो विकास झालेला नाही, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. ठीक आहे, 11 वर्ष जरी पूर्ण झाले तरी त्या पट्टीत डेव्हलपमेंट नाही.
एकंदरीत 11 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल भाजप म्हणा किंवा NDA म्हणा, आता राज्यभर त्या सगळ्या योजनांचा गाजावाजा करतोय, तर ही वेळ का यावा त्यांच्यावर?
नाही, कसं असतं, खोटं बोल पण रेटून बोल अशी भाजपची पद्धत आहे. कुठल्या जर एखादी योजना प्रभावीपणे जर समाजात गेली तर तिचा गाजावाजा करायची गरज भासत नाही. त्यामुळं तुम्ही काम केल्यानंतर तुम्हाला समाजाला दाखवायची गरज नाही ना. शेवट काम, जो माणूस काम करत नाही तो चार वेळा खोटं बोलून रेटून दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. अनेक शासकीय योजना राबवल्याला दाखवलं जातं, पण त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांपर्यंत होत नाही.
एकंदरीत केंद्राच्या ज्या योजना आहेत त्या कुठेतरी पूर्ण झाल्या, त्यातून मोठ्या प्रमाणावर स्टार्टअप म्हणा किंवा उद्योग निर्मितीतून रोजगार निर्माण झाला असं एकंदरीत भाजपकडून सांगण्यात येत आहे.
नाही, हे सगळे कधी कधी बऱ्यापैकी खोटी आकडेवारी समाजापुढे सांगितली जाते, तसा कुठलाही प्रकार नाही. ज्या पद्धतीने 2014ला modi साहेबांचं सरकार या देशामध्ये आले, त्यांनी सांगितलं की बेरोजगारी कमी करू, काहीतरी 2 कोटी तरुणांना नोकऱ्या देऊ, प्रत्येकाच्या खात्यावर पैसे टाकू, प्रत्येकाला त्या ठिकाणी अकाउंटवर पैसे टाकू, काला काला धन लावूंगा, हे काहीच नाही झालं. बेरोजगारी नाही कमी झाली, बेरोजगारांचं प्रमाण वाढलं. तुम्ही प्रत्येकाच्या अकाउंटवर पैसे टाकतो म्हणले होते, ते पण पैसे टाकलेले नाही. हे सगळे खोटे आहे आणि सगळे खोटे आश्वासनं दिलेले आहे आणि सगळे आश्वासन हवेत गेले.
याच्यात लखपती दिदी म्हणून बी त्यांनी आता नवीन गाजावाजा चालू केलेला आहे.
कसं असतं, फक्त गाजावाजा करायचा, पण प्रत्यक्षरित्या कुठलीही योजनेचा समाजाला फायदा नाही.
एक जिल्ह्याचा प्रश्न आहे, जिल्ह्यात गुन्हेगारीचे प्रमाण वाढलेलं आहे, दरोडा खून प्रमाण वाढलेलं आहे, कुठेतरी पोलीस प्रशासन पुन्हा एकदा सुस्त झालं असं वाटतंय का?
नाही, गुन्हेगारीचं प्रमाण बऱ्यापैकी मतदारसंघामध्ये वाढलेलं आहे. तरी नवीन SPंनी कारभार हातात घेतल्यापासून काही गोष्टी समाधानकारक काम सुद्धा पाहायला मिळत आहे. निश्चित आपल्या जिल्ह्यातल्या गुन्हेगारीबाबत जे प्रकार वारंवार घडतात त्या बाबतीत मी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना SPला भेटणार आहे.